हॅलो, नमस्कार सर्वांना. भारती पवार ब्लॉग नाशिककर या चॅनलमध्ये बघा, मी हे गिरनार आहे. इथं स्वीटमध्ये मी आईस्क्रीमचे कोन आणि कपकेक आणि गुलाबजाम, सुके गुलाबजाम घेऊन चालले होते. खूप दिवसानंतर मी आमच्या घरी चालले होते माहेरी. तर हे गिरनार होतं. तर फायनली मी आता धुंडेगाव येऊनमध्ये पोचले. बघा, माझ्या गावामध्ये येऊन पोचले. मी सोप्यावरती बसली आहे. सगळेजण खूप खुश झाले होते. सगळ्यांना खाऊन घेऊन गेली. खूप दिवसानंतर मी घरी गेले होते. बघा, आमच्या घराचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल. खूप मोठं घर आणि खूपच दिवसानंतर पाच सहा महिन्यानंतर मी घरी परत आले, तर त्याचा आनंद मला खूप भारी वाटला. आता माझ्या मम्मी आणि माझ्या मामाची मुलगी, मावशीची मुलगी, आता आम्ही मळ्यात चाललो होतो. आमचं शेत पण तुम्हाला बघायला भेटेल. इथं शेजारी भरपूर माणसं पत्ते खेळायला बसले होते, म्हणून आम्ही खूप हसत होतो, कारण की लोक चालले कुठं आणि गावातले लोक चालले कुठं. तर मग मी माझ्या मावशीच्या मुलाला सांगत होते का हे बघ, मेहंदीचं झाड आहे, डोक्याला आयुर्वेदिक नॅचरल मेहंदी लावतो आपण. तर बघा, हे दृश्य आमच्या इकडचं खूप सुंदर असं दृश्य आहे आणि गावाकडं खरंच खूप भारी वाटतं. खरंच खूप नैसर्गिक वातावरण आहे आणि इतकं ऊन पडलं होतं पडलं होतं ना, प्रचंड ऊन होतं. तर मग मम्मीला म्हटलं, चल मम्मी आता आपण मळ्यात जाऊ. म्हणून आम्ही तिघं चौघंजणं आता आम्ही मळ्यात निघालो होतो. तर बघा आमच्या तिकडचं बाहेरचं वातावरण. इथं पण मेहंदीचं झाड आहे. हे डोक्याला मेहंदीचं झाड लावायला यातले जे पानं असतात ना, ते मिक्सरच्या भांड्याने वाटून हे खूप डोक्याला लावल्यावर थंड आणि असं शांत वाटतं. तर आता आम्ही मळ्यात निघालो होतो. खूप दिवसानंतर मळ्यात चाललो होतो. आणि माझे आजी बाबा नाही आणि मळ्यामध्ये काय केले काय नाही रानात ते बघायला चालले होते. तर फायनली आता आम्ही आमच्या मळ्यात चाललो आहे. बघा, इकडचं शेत आहे. लोकांनी काही काही लोकांनी गव्हा म्हणजेच जनावरांसाठी गवत चारा आणून ठेवला आहे बघा. आणि ह्या सीझनमध्ये बोरीचे झाडं बोर बोरीची झाडं भरपूर होते, पण त्याला म्हटलं तर फळच नव्हते. बघा, आता आम्ही आमच्या मळ्याकडं आलो आहे. फायनली आता आमच्या मळ्याकडं आलो आहे. बघा, ही माझ्या मावशीची मुलगी आहे. आणि बघा, आता हे जे समोरचे काका आहे ते मला विचारत होते का कधी आली, म्हणून मी म्हटले बरं आहे, कारण की त्यांच्या वर्गातला मुलगा माझ्या वर्गामध्ये आहे आणि त्यांची बायको एकाएकीच म्हणजे ॲक्सिडेंट झाला आणि वारली. म्हणून मी माझ्या मम्मीला सांगत होते का इकडं आल्यानंतर त्या मावशींची आठवण येते म्हणून असं. तर बघा, हे सर्व काही जे आहेत ना, तर हे कांदे लावलेले बघा. ते काका मला हात करताय आणि तर ते कांद्यांना पाणी घालताय बघा.
आणि इथं शेजारीच हरभऱ्याची भाजी होती. हरभऱ्याची भाजी कोणाला आवडते सांगा कमेंट करून. हरभऱ्याची भाजी आणि बाजरीची भाकर खायला एकदम मस्त लागते. तर माझी मम्मी आणि मी हरभऱ्याची भाजी खुडीत होते. अजून दोन तीन बाया पण होता होत्या. माझ्या मम्मीला मी सांगत होते का हरभऱ्याची भाजी खुडायला आपली आजी किती पटपट हरभऱ्याची भाजी खुडत होती, असं माझ्या मम्मीला मी सांगत होते. शेजारच्या बाया पण म्हणत होत्या खरंच तुझी आजी ना, तर म्हणजे मळ्यामध्ये गेल्यानंतर माझ्या आजीची आणि बाबाची मला प्रत्येक क्षणोक्षणी आठवण येते. बघा हे कसं शेत आहे बघा, इथं पाणी चाललंय. नदीला पाणी पण नाही आहे, विहिरीतून पाणी घेत आहे. बघा हे आम तिथल्या काकांचं शेत आहे, म्हणून आता आम्ही हरभरा तोडतोय बघा. हरभऱ्याची भाजी खायला खूप छान आणि असं आंबट आंबट जी हरभऱ्याची आमसूल आमसूल लागते ना खायला पण एकदम असं वेगळंच लागतं. हरभऱ्याची भाजी तुम्हाला येते का नाही सांगा. ह्याच सीझनमध्ये हरभऱ्याची भाजी खायला भेटते आणि खरंच खूप अप्रतिम हरभऱ्याची भाजी असते. मला तर खूपच जास्त आवडते. म्हणून खूप साऱ्या बाया आहे बघा हरभऱ्याची हरभरा खाली दिसतोय, हरभरा तोडताय. तुम्हाला याच्याहून पुढचा ब्लॉग समजेल. अजून एक ब्लॉग आहे तो पण शेताचाच आहे. हा पार्ट वन आहे, तो पार्ट टू आहे. तर प्लीज ब्लॉग पूर्ण बघा. आता मी हरभऱ्याची भाजी खुडतोय. मम्मीला म्हटलं बस झालं, तरी पण मम्मी बोलते तुला पण घेऊन जाय थोडी. मम्मी काय ऐकत नव्हती, म्हणून आम्ही दोघीजणी म्हटलं मी जर बसून घेतलं तर अजून थोड्याशा मम्मीला मदत होईल, म्हणून मम्मी खुडत होती म्हणून मी पण तिला मदत करत होते. बघा खूप दिवसानंतर मी आले. मला खूप आवडतं शेतात यायला आणि फिरायला इकडं तिकडं मला खूप आवडतं. मी इंस्टाग्रामवरती व्हिडिओ पण केल्या आहे, बघा तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन, खूप सुंदर आहे. सांगा कोणाला आमचा मळा आवडला, नैसर्गिक वातावरण कोणाला आवडलं? मला तर खूप जास्त आवडलं. तिकडं जाण्याची एक वेगळीच मजा असते. माणसा माणूस असं मन भरून जातं, परत यावं असं वाटत नाही. पण काय करणार, सासरी तर जावं तर लागणारच ना. तर बाया बाया वट्टी म्हणते भाजी खोडू राहिल्या बघा. माझ्या मावशीची पोरगी म्हणत होती बाद झाली ना मावशी, बाद झाली ना मावशी, पण मम्मी काय ऐकत नव्हती. मम्मी आपली भाजी नुसती खोडतच होती. काय करणार, मम्मी म्हणत होती भाजी कधीतरी खायला भेटते त्याच्यामुळं. आता आमची भाजी खोडून झाली. माझ्या मावशीची पोरगी खूपच गागत होती, म्हणून आता आम्ही आमच्या मळ्याकडे चाललो आहे.
आता फायनली आमच्या हरभऱ्याची भाजी खुडून झाली. आता आम्ही चाललो आहेत आमच्या मळ्यात.
आमच्या मळ्यामध्ये तुम्हाला पुढच्या भागामध्ये माझ्या मळ्यामध्ये काय लावलं आहे काय नाही ते समजेलच. तिथं खूप छान छान मी रील्स काढल्या आहे, माझ्या ब्लॉ रील्सवरती जाऊन बघा. आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आवडला असेल चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि अजून पुढचा एक भाग आहे, हा पार्ट वन आहे, तो पार्ट टू आहे, तर प्लीज सर्वांनी काळजीपूर्वक बघा. आमच्या मळ्यामध्ये आम्ही खूप धिंगामस्ती करतो. माझ्या बाबांची एक आठवण आहे, ती पण तुम्हाला सांगते मी. तर बघा, तर बघा ह्या गौऱ्या, ह्या शेणाच्या गौऱ्या आहेत. याची राख लावायला खूप भारी वाटते.